यवतमाळ पंचायत समितीच्या खेळ व कला संवर्धक मंडळाच्या वतीनं तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान कब बुलबुल मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यवतमाळ शहरातील खेळ व कला संवर्धक मंडळ पंचायत समिती यांच्या विद्यमानं 5 ते 7 फेब्रुवारी दरम्यान यवतमाळ तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यवतमाळ शहरातील नेहरू क्रीडा संकुलात हे आयोजन पार पडलं. तर या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत सर्वाधिक गुण घेऊन जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा बोरीसिंग या शाळेनं ही स्पर्धा पटकावून बाजी मारली. तर सर्वसाधारण उपविजेतेपद सावरगड शाळेनं प्राप्त केला. या दोन्ही संघांना ट्रॉफी आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत सांघिक आणि वैयक्तिक खेळ खेळले गेले. यामध्ये कबड्डी, खो खो, लंगडी, 100 मीटर, 200 मीटर धावणे, 4x100 metre relay race, लांब उडी, उंच उडी, योगासनं, कॅरम, बुद्धिबळ अशा विविध खेळांचा समावेश होता. तसंच सांस्कृतिक कार्यक्रमासह बुलबुल मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. तर वैयक्तिक खेळात विशेष नैपुण्य मिळवणाऱ्या खेळाडूंचाही सत्कार करण्यात आला.